गणपती बाप्पाची 10 दिवस जे आहे ती पूजा केल्यानंतर आज निरोप दिलेला आहे. काय भावना, काय सांगाल?
खरं म्हणजे गणरायाचं आगमन झाल्यानंतर 10 दिवस पूर्ण वातावरण अगदी गणपती बाप्पाचं झालेलं असतं. गणेशमय वातावरण, भक्ती, श्रद्धा आणि एक उत्साह जो आहे. आणि 10 दिवस पूर्ण सगळ्या लोकांनी येऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. खूप सगळ्यांना समाधान, आनंद झाला. आणि यावर्षी आपण जर पाहिलं, संपूर्ण mumbai असेल, Maharashtra मध्ये सगळीकडे, ठाणे असेल, सगळ्याकडे एक उत्साहाचा आणि डबल उत्साह होता सगळीकडेच. तसं बघायला गेलं तर गणपती उत्सव हा Ganeshostav Maharashtra तला सगळ्यात मोठा उत्सव. हजारो लाखो भाविक भक्त गणरायाची मनोभावे सेवा करतात, मनोभावे पूजा करतात, मनोभावे आरती करतात. आणि आज शेवटचा दिवस, अनंत चतुर्थी, भावपूर्ण निरोप देण्याचा दिवस. आणि मग शेवटी 10 दिवस जे आहेत एक आनंदाचं वातावरण आणि निरोप देताना साहजिक आहे की गणपती बाप्पा लवकर पुन्हा येऊ दे असे प्रत्येकाच्या मनामध्ये ओढ निर्माण होते. आणि म्हणून मी सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतो. आणि विघ्नहर्ता आहे, सगळी संकटं दूर करणार आहे. Maharashtra वर संपूर्ण कृपा आशीर्वाद, Maharashtra तल्या जनतेवर गणरायाचं कृपा आशीर्वाद कायम राहू दे. बळीराजा सुखी समृद्धी आनंदी होऊ दे. आणि सर्वच घटक, अगदी माझ्या लाडक्या बहिणींपासून लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, लाडके शेतकरी, सगळे प्रत्येक घटकाला गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होऊ दे. त्यांचं जीवन सुखी, समाधानी आणि समृद्ध होऊ दे. अशा प्रकारचं 10 दिवस गणरायाच्याकडे आपण आशीर्वाद मागत असतो. आणि त्याचबरोबर वाईट विचार नष्ट होऊ दे आणि सुखी राहू दे. वाईट विचार होऊ दे नष्ट आणि सुखी राहू दे माझा Maharashtra, अशा प्रकारचं आपण गणरायाला साकडं घालत असतो. आणि नक्कीच गणरायाला सांगण्याची आवश्यकता नसते, त्याला सगळं माहीत असतं.
सर, आज पहिलाच खरं तर Ganeshostav होता आणि कोस्टल रोड आल्यामुळे खूप लोकांची त्याच्यावर चर्चा आहे सोशल मीडियावर. कोस्टल मीडिया रोडमुळे अगदी फ्री वे, म्हणजे कुठेही अडचण झाली नाही.
झालं नाही, तर त्याबद्दल काय नेमकं?
भक्तांना त्याचा चांगला लाभ मिळेल.
नाही, खूप म्हणजे कोस्टल mumbai ची एक लाईफलाईन आहे खरं म्हणजे. आणि अगदी अर्धा पाऊण तास, एक तासाचं अंतर 15 मिनिटावर येणं म्हणजे एक खूप मोठा दिलासा मुंबईकरांना आहे. आणि या कोस्टलच्याबद्दल अनेक लोकांनी समाधान व्यक्त केलं, ट्विट केलं. अगदी बिग बी अमिताभ बच्चन यांनी देखील त्यावर ट्विट केलं. अनेक लोकांनी या प्रवास ज्यांनी केला कोस्टलवरून त्यांनी या प्रकल्पाचं नक्कीच वाहवा केलेली आहे. अटल सेतू आहे, ते 1-1.5 तासाचं अंतर 20 मिनिटावर येणं म्हणजे खरे म्हणजे माणसाच्या जीवनातले प्रत्येक दिवसातले हे जे काही तास आहेत हे वाचतात आणि तो आपल्या घरी जास्त वेळ देऊ शकतो, आपल्या कार्यालयात जास्त वेळ देऊ शकतो. इंधनाचं बचत होते, प्रदूषण कमी होतं, वेळ वाचतो. हे सगळं जे काय हे आवश्यक आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे mumbai तले जे प्रकल्प आहेत, मग कोस्टल आहे, अटल सेतू आहे, मेट्रो आहे, मेट्रोचे कारशेड आहेत, मेट्रो 3 आहे, हे सगळं जे काय आहे हे mumbai चं एक mumbai आणि MMRमध्ये मगाशी मी म्हटल्याप्रमाणे एक लाईफलाईन आहे. आणि जसं जसं मेट्रोचं आपण फेज वाईज लोकार्पण करत जाऊ तसं आपले जी काही सेंट्रल रेल्वे, mumbai ची जी काही मध्य रेल्वे असेल आणि mumbai ची जी रेल्वे त्याला आपण लाईफलाईन म्हणतो, त्याच्यावरचा भार कमी होईल आणि नक्की लोकांना आरामदायी प्रवास होईल. रस्त्यावरची जी काही खाजगी वाहनं जी आहेत ती कमी होतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा वेळ वाचेल.
सर, काही दिवसांवरती विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. बाप्पाकडे काही मागणी केली काय?
नाही, मी मगाशी सांगितलं ना, वाईट विचार होऊ दे नष्ट, सुखी राहू दे माझा Maharashtra, याच्यामध्ये सगळं आलं आहे.
पण सर
कुठेतरी निरोप देण्याची, विसर्जन करण्याची सुद्धा.
त्याला लागूनच आज तुम्ही.
नाही, कसं आहे, गेल्या 2 वर्षामध्ये आज जे महायुती सरकारने जे काम केलं, एकीकडे डेव्हलपमेंट म्हणजे प्रकल्प म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर जे आपण पाहतोय ते देशामध्ये Maharashtra मध्ये नंबर 1चं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. मग तुम्हाला मी काय त्याच्यात ही कामं मोजून दाखवण्याची आवश्यकता नाही, पण जी मोठी मोठी कामं आहेत, कोस्टल आहे, अटल सेतू आहे, समृद्धी नागपूर mumbai आहे, mumbai पुणे मिसिंग लिंक आहे, मेट्रो आहे, हे सगळे जे आहेत हे प्रकल्प जे आहेत हे जेवढ्या वेगाने आम्ही केले, एकीकडे मोठ्या प्रमाणात म्हणजे अगदी mumbai तच नाही Maharashtra मध्ये सगळीकडे, मग पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक सगळीकडे आपण पाहतोय की डेव्हलपमेंट सुरू आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प ज्या राज्यामध्ये जास्त वेगाने होतात त्याची प्रगती जास्त वेगाने होत असते.
एकीकडे प्रकल्प, दुसरीकडे उद्योग. आज Maharashtra इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे. खूप लोक Maharashtra त येत आहेत, खूप MOU sign होत आहेत आणि आता तर अगदी गडचिरोलीसारख्या आदिवासी आणि नक्षलग्रस्त भागामध्ये देखील इंडस्ट्री जाते आहे. याचा अर्थ त्यांना Maharashtra एक सुरक्षित वाटतो आहे आणि त्यामुळे तरुणांच्या, युवतींच्या, बेरोजगारांच्या हाताला काम मिळेल. आणि म्हणून आम्ही जे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना जी लाडक्या बहिणीच्या बरोबर केली आहे, 10 लाखाचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि त्यांना अप्रेंटिसशिपचे स्टायपंड सरकार देत आहे. पहिल्यांदा राज्याच्या इतिहासातला पहिल्यांदा निर्णय, जसं लाडक्या बहिणीचा निर्णय घेतला, त्यांना 3 मोफत गॅस सिलेंडरचा निर्णय घेतला, मुलींना मोफत शिक्षण, उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला, अगदी जन्म झालेल्या मुलीपासून लेक लाडकी लखपती योजनापासून हे सगळे जे शेतकऱ्यांपर्यंत म्हणजे सगळ्या योजना ज्या आहेत या आम्ही केल्या, प्रकल्प केले, उद्योग आले आणि नक्की याची पोचपावती या Maharashtra तली जनता नक्की देईल.
Zee 24 taas.